गणेशाच्या आगमनाची आतुरता सर्वांनाच होती आणि यावर्षी आम्ही दरवर्षीप्रमाणे इको फ्रेंडली या कॉन्सेप्टने मकर सजवण्याचा प्रयत्न केला. मी पूर्णपणे इको फ्रेंडली मकर होतं असा दावा करणार नाही, पण जे मेन स्ट्रक्चर होतं ते इको फ्रेंडली होतं. त्यासाठी दादाने मंदिराच्या आकाराचं एक स्ट्रक्चर उभं केलं आणि ते निकामी झालेल्या पुट्ट्यापासून बनवण्यात आलं. त्याला वॉटर कलरने साजेल असा रंग देण्यात आला. हिरवी प्लास्टिकची पानं मंदिराच्या चारी बाजूला लावण्यात आली. मंदिराला नंतर मग चारी बाजूने बंदिस्त असलेल्या मेन मकरामध्ये नेण्यात आलं आणि तिथे त्याच्यावर शोभून दिसेल अशी लाईट सोडण्यात आली. त्यामुळे मंदिर आता सुंदर वाटत होतं. तसेच बाजूने सुंदर झालरी उभी करण्यात आली. संपूर्ण फॅमिलीच्या सपोर्टने शेवटी मंदिर आणि मखर दोन्हीही उभे राहिले. अखेर आगमनाचा दिवस आला. सकाळी लवकर उठून छोट्या बहिणीने घरी आणि अंगणात सुंदर रांगोळी काढली. आम्ही सर्व रेडी झालो. पांढरे कुर्ते चढवण्यात आले. मूर्तीसाठी पाट घेण्यात आला. सर्वांची घाई होतीच. सोबत आमच्या जिम्मीला सुद्धा यायचं होतं, पण त्याला नाही नेता आलं. काकू लोक तयार झाले होते. सर्व साज करून मूर्तीची आतुरतेने वाट पाहत होते. शेव शेवटी सर्वजण तयार होऊन मग मूर्तिशालेच्या दिशेने निघालो. आम्ही येऊन पोचलो मूर्तिशालेत. आधीच मूर्ती सिलेक्ट केली होती. सुंदर शाडूच्या मातीची रेखीव मूर्ती खूप एडदार वाटत होती. परंपरेप्रमाणे पानाचा विडा मूर्तिकार एकनाथ दादाला देऊन त्याचे आभार मानण्यात आले आणि मूर्तीला कंठी आणि पासोडा घालून घरी घेऊन जाण्यासाठी आम्ही निघालो.
काकाने मूर्ती उचलून घेतली आणि मग सुरू झाली ढोल ताशांच्या स्वरांची सुरुवात. आमच्याकडे प्रत्येक गणपतीला ढोल ताशा पथक हे घरापर्यंत सोडण्यासाठी येतं.
गणपती बाप्पा मोरया. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ॐ गं गणपतये नमो नमः.
विनायक नमो नमः गणपती बाप्पा मोरया.
अखेर आम्ही ढोलताशांच्या स्वरांच्या सुरात घरापर्यंत येऊन पोचलो. पायावरती पाणी सोडून पाय स्वच्छ करण्यात आले. लंबोदराच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. पाच सुवासिनींकडून ते केलं गेलं.
गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो
मकरामध्ये विनायकाला बसवण्यात आलं आणि मकराची शोभा दुप्पट पटीने वाढली. सर्वत्र भक्तिमय हवा वाहू लागली. मोदकाचं नैवेद्य गणरायाला देण्यात आलं.
विनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
आणि संध्याकाळी एकत्र आरती करण्यात आली. वाडीतली सर्व मुलं एकत्र येऊन प्रत्येक घरी आरती केली जाते. प्रत्येकाची आपुलकीने विचारपूस केली जाते. असा हा आगमनाचा दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.